नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाने आजवर प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करत आहे. या कार्यक्रमामुळे आजवर अनेक कलाकारांना मोठं होण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमामुळे कायम चर्चेत असलेला अभिनेता म्हणजे गौरव मोरे. गौरव मोरेनं काही महिन्यापूर्वी या कार्यक्रमाला रामराम ठोकला. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाला निरोप दिल्यानंतर अनेकांनी अभिनेत्याला बरंच ट्रोल केलं आणि हास्यजत्रा सोडल्याने नाराजी दर्शवली. अशातच गौरव मोरेने एका मुलाखतीत बोलताना त्याने हास्यजत्रा सोडल्याबद्दल भाष्य केलं. महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये गेली 5 वर्ष मी काम करत आहे. इथे काम करताना या 5 वर्षात तोच तोचपणा आला होता. स्किटमध्येही माझ्या प्रतिक्रिया या आपोआपच यायच्या. नंतर नंतर तर मला स्किटमध्ये कळू लागलं की आता समोरचा आपल्या वाक्यानंतर काय प्रतिक्रिया देणार आहे. हे सर्व मला कळत होतं. तेच तेच माझ्याकडून होत होतं. त्यामुळे मला थोडीशी ब्रेकची गरज होती, म्हणून मी थांबायचा निर्णय घेतला. तेव्हा सर म्हणाले की तू ब्रेक घे आणि 2-3 महिन्यांनी परत ये. मी त्यांना नाही असं बोललं. त्यानंतर मी वेगळं असं काही केलंच नाही. चित्रपट पाहिले, माझे मी एपिसोड बघत होतो. काय चुकलं ते जाणून घेतलं. मी स्वतः काय करतोय याचा अभ्यास करण्यासाठी मी वेळ घेतलाय. कारण काय होतं की टीव्हीवर मी दिसत होतो त्यात माझ्याकडून नवीन असं काही येतच नव्हतं. मला नवीन काहीतरी सुचत नव्हतं.